नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि चेअरमन डेअरी फार्मवरती जर सौदे झाले तर आपण ते पाहून घेऊ. बघू शकता चेअरमन साहेब आपल्या बरोबर आहेत.
पैसे आणि तो तो काय अडचण नाही.
नमस्कार चेअरमन साहेब,
नमस्कार.
अं, आज आपल्या डेअरी फार्मवरती काय माल वगैरे उपलब्ध आहे का?
माल दिला, माल सगळा दिला, व्यापारी दिलेले.
दिलेले आहेत का म्हशी? अं, ही आपल्याकडे अवेलेबल आहे का? एकच राहील एवढी. मित्रांनो बघू शकता क्वालिटीची वस्तू चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरती उपलब्ध आहे. अं, तर हिच्या खाली काय आहे चेअरमन साहेब?
पारडी,
पारडी का? मित्रांनो बघू शकता दुसऱ्या हाताची म्हैस आहे,
दुसऱ्या वेताची पारडी, दुसऱ्या वेताची आणि खाली पारडी.
पारडी झालेली आहे खाली. बघू शकता एकदम क्वालिटीची आहे, प्युअर मोरा जातीत म्हैस आहे, अं, हरियाणा क्वालिटीची म्हैस आहे आपल्याकडे सध्या उपलब्ध. तर चेअरमन साहेब एकंदरीत किंमत काय सांगितली बरं तिची?
तिची एक लाख वीस हजार.
अं, कमी जादा काही होणार?
व्यवहारात कमी जादा करावंच लागतं, दहा पाच हजाराचं कमी जादा होतंय. आणि हे विकलेले
तर एक लाख वीस हजार रुपये सांगितले, याच्यातही तुम्हाला कमी जादा करून दिलं जाणार. याच्यात काय बोली राहणार आपली?
दहा लिटर दूध आहे तिला आणि दुसऱ्यांदा पारडी.
दहा लिटर दुधाची. आणि तिच्या खाली परत पारडी झाली ते आणि ते सिमेंट भरले ते पण प्युअर मोराचं सिमेंट्स आहे.
हो,
म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरती उपलब्ध आहे.
हे दिलेले.
या दिलेल्या आहेत का दोन? मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीच्या दोन म्हशी आहेत मोरा जातीच्या. अं, चेअरमन साहेब हिचा काय सौदा झालाय?
हे एक लाख अकरा हजाराच्या भावाने दिले दोन्ही. जोडा जोडा दिला.
एक लाख अकरा हजाराच्या भावाने जोडा दिलेला आहे. अं, यांना किती दिवस टाइम आहे अजून?
आठ आठ दिवस बाकी आहे.
आठ आठ दिवस बाकी आहे का? अं, तर <clears throat> ही किती वेळ आताची?
दुसऱ्यांदा आहे, दोन्ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा ॲव्हरेज दूध काय काढतात?
ह्या बारा ते तेरा लिटर, सरासरी चौदा लिटर.
बारा ते सरासरी चौदा लिटरचा अंदाज आहे त्यांचा.
हो,
पहिल्या झोप्याला तेरा बारा लिटर.
आणि देतातच. म्हशीला जर खायला व्यवस्थित असलं ना, हिरवा चारा मका वगैरे जर असला ना, तर चौदा लिटर दूध म्हशीला द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा
फक्त त्यांची खालय आहे ना, खालय व्यवस्थित पाहिजे.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी आहेत चेअरमन साहेब.
आणि आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त मध्ये पण चेअरमन डेअरी फार्मवर माल मिळतो.
माल मिळतोय आपल्याकडे इतर वेळेसही
चेअरमन डेअरी फार्म आता ही म्हैस उरली तर आपल्याला इतर
गोठ्यावरती जाणार आहे.
गोठ्यावर जाणार.
हे आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे.
हा, हे विकलेले आहे माल, त्याच्यातले दोन आहेत.
विकलेला माल आहे का? दोन आहेत ही दिलेली. मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी आहे. तुम्ही त्यांचे ठेके बिके बघू शकता.
प्युअर मोरा,
प्युअर मोरा म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो महाराष्ट्रभर नाव आहे चेअरमन डेअरी फार्मचं आणि एकदम क्वालिटीचे त्यांच्याकडे म्हशी असतात. तुम्ही म्हशीची शिंगडी पगडी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
प्युअर मोरा जाते. हा नंबर आहे म्हशी शिंगोर, हे बघा, हा बा नंबर, हा प्युअर गोठ्यातली म्हैस, इथं शिंगोर नंबर असतो.
गोठ्यातली म्हैस आहे मित्रांनो बघू शकता.
हा बा त्र्याऐंशी नंबर
त्र्याऐंशी नंबर म्हणजे या गोठ्यातून आणल्यात आपल्याकडे.
गोठ्यातून प्युअर
आणि या म्हशी मित्रांनो ज्या शिंगावर नंबर आहे त्या गॅरंटीच्या म्हशी म्हणायचं.
हो गॅरंटीच्या म्हैस.
त्यांचं आहे ना व्यवस्थित मिल्क रेकॉर्ड, त्यांनी मागं किती दूध दिलं, आता किती देणार, हे सगळे याची परफेक्ट गॅरंटी असते.
ओरिजिनल चौदा चौदा लिटर, कसं सोळा लिटर, पण चौदा लिटरला यांना बांधून या.
चौदा लिटरला बांधून राहणार. मित्रांनो, बघू शकता शिल्लक म्हशी आहेत. अशा प्रकारे जर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करायची असेल तर चर्मन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हा, तर चर्मन साहेब, हिची किंमत काय सांगितली?
हिची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये सांगितलेले मित्रांनो, कमी जादा होऊन. दुसरी म्हैस बघू शकता.
व्यवहारात कमी जादा करावंच लागतं नंतर.
हिचे काय म्हटले?
हिची पण
मित्रांनो, जाती गोती बघू शकता तुम्ही त्यांची शिंगडी.
हे प्युअर रिंग हे बाई, प्युअर सिंधन हा बाई, ओरिजिनल मोर हरियाणा जातीची.
ओरिजिनल हरियाणा जातीची. चर्मन साहेब, यांना खाली व्हायला किती दिवस टाइम आहे अजून?
आठ आठ दिवस.
आठ आठ दिवस टाइम आहे. आठ आठ दिवस टाइम आहे. मित्रांनो, बघू शकता मशीनची क्वालिटी एकच नंबर आहे. तुम्हाला अशाच क्वालिटीची जर क्वालिटी म्हशी खरेदी करायची असेल आपल्या दूध व्यवसायासाठी, गोट्यासाठी किंवा घरी दूध खाण्यासाठी म्हशी अवेलेबल आहेत.
जर्मन डेअरी फार्म, जर्मन डेअरी फार्मचं नाव झालेलं आहे महाराष्ट्रात, त्याच्यामुळे आपल्याकडे मालच ओरिजिनल मिळतो.
हो हो रेट थोडा कमी झालाय का आता पहिल्यापेक्षा?
हो, फरक झाला आजच्याला, अजून फरक झाला. आणि अजून एक पंधरा दिवसांनी आहे ना अजून रेट कमी होतील म्हशीचे, दहा दहा ते पंधरा पंधरा हजार रेट कमी होतील.
हो हो म्हणजे एक लाखाच्या एक लाख दहा याच्या ह्या भावाने भेटतील.
एक एक लाख ते एक दहा पर्यंत खूप छान म्हशी मिळतील.
मित्रांनो, बघू शकता ह्याच म्हशीला पहिले दोन आठवड्यापूर्वी एक वीस एक पंचवीस लागत होते. आता त्यांचेच रेट डाऊन होत चाललेत, कमी कमी रेट होत चालले.
कमी कमी होत चालले.
तर एकंदरीत आजचा बाजार कसा भरला होता पावसाळ्यातला? आता पहिला बाजार भरायला सुरुवात.
हा खूप बऱ्यापैकी माल आलता आज, आणि तरी पण बाहेरचं गिऱ्हाईक जास्त असल्यामुळे माल विकला जातो आणि चांगल्या मालाला मागणी, शेतकरी सुद्धा क्वालिटीचा माल खूप खरेदी करतात.
हा हा हो भरपूर. मित्रांनो, खूप जबरदस्त क्वालिटी आहे मालाला आणि एक विश्वसनीय ठिकाण आहे घोडेगाव बाजारात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर चर्मन साहेबाचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतोय. स- साहेब, नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि दुसरा एक क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी. दोन्ही नंबरशी आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि याच्या व्यतिरिक्त गोठीवर सुद्धा कधी मध्ये जरी आले तरी बाजार व्यतिरिक्त तरी पण माल आपल्याला अवेलेबल राहील.
हा मित्रांनो, बाजाराच्या व्यतिरिक्त जरी तुम्ही गोठ्यावरती आले तरी चर्मन साहेबाकडे माल अवेलेबल राहील आणि एकदम खात्रीशीर जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही चर्मन डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता.